आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
माननीय डॉक्टर श्री आप्पासाहेब देशमुख सामाजिक बहुउद्देशीय संस्था माळशिरस संचलित श्रीनाथ विद्यालय व ज्युनियर कॉलेज व महात्मा फुले विद्यालय माळशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूरचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर श्री आप्पासाहेब एकनाथ देशमुख, माजी नगराध्यक्ष नगरपंचायत माळशिरस यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक श्री योगेश विलास गुजरे, प्राचार्य श्रीनाथ विद्यालय माळशिरस, श्री मधुकर बाबा गुंड, मुख्याध्यापक महात्मा फुले विद्यालय, सोबत महेंद्र उंडाळे, सचिन बोरावके, दत्तात्रय बनकर आणि विजय नरसाळे.
श्रीनाथ विद्यालय व ज्युनियर कॉलेज व महात्मा फुले विद्यालय माळशिरस या विद्यालयाचे संस्थाध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब देशमुख, माजी नगराध्यक्ष नगरपंचायत माळशिरस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी माळशिरस व आसपासच्या परिसरातील कार्यकर्त्यांनी विद्यालयात सकाळपासूनच शुभेच्छा देण्यासाठी हार, फेटा, शाल तसेच विद्यार्थ्यांच्यासाठी एकशे पंचावन्न डझन वह्या, शहात्तर पेन, पेन्सिल पाकिट व इयत्तानिहाय पुस्तके इत्यादी शैक्षणिक साहित्य घेऊन उपस्थिती लावली होती. यावेळी विद्यालयामार्फत रक्तदान करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला दप्तर, छत्री, रेनकोट व ट्रॅकसूट भेटवस्तू देण्यात आली. यावेळी एकूण एकशे तेवीस जणांनी रक्तदान केले. विद्यालयाकडून सर्वांना चहा, बिस्किट व नाश्त्याची सोय करण्यात आली होती. यावेळी नगराध्यक्षा ताई वावरे, माधव खांडेकर मुख्याधिकारी माळशिरस, नगरसेवक दादासाहेब उराडे, रावसाहेब पांढरे, शिवाजी देशमुख, विजय देशमुख, वैभव जानकर, रघुनाथ चव्हाण, कैलास वामन, महादेव कोळेकर, आबा धाईंजे, रणजित ओवाळ, दादा शिंदे, सुरेश टेळे, जगन्नाथ गेजगे, प्रवीण केमकर, धनाजी देवकर, अजिनाथ वळकुंदे, नगरसेविका अर्चना देशमुख, गौतम माने पाटील, तुकाराम देशमुख, माऊली हळवणकर, सर्जेराव जानकर, ॲडव्होकेट शिवाजी मदने, ॲडव्होकेट शरद माने, खंडागळे भाऊसाहेब पानसरे ग्रामसेवक, संचालक लक्ष्मण पवार, बाळासाहेब सरगर, गोरख देशमुख, रावसाहेब देशमुख, महादेव माने, महेश बोत्रे, निलेश गाडगे, गौरव गांधी, बबन देवकाते, राजाभाऊ देवकाते, सचिन वावरे, अनिल सावंत, संतोष वाघमोडे, विलास काळे, सुनील मदने, नामदेव कोळेकर, बाबासाहेब माने, हसन मुलानी, अभिनंदन देशमाने, अनिरुद्ध शिंगाडे, देविदास पाटील, प्राचार्य योगेश गुजरे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बहुसंख्य पालक, ग्रामस्थ वर्ग उपस्थित होते.
माननीय डॉक्टर श्री आप्पासाहेब देशमुख सामाजिक बहुउद्देशीय संस्था माळशिरस संचलित श्रीनाथ विद्यालय व ज्युनियर कॉलेज व महात्मा फुले विद्यालय माळशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूरचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर श्री आप्पासाहेब एकनाथ देशमुख, माजी नगराध्यक्ष नगरपंचायत माळशिरस यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक श्री योगेश विलास गुजरे, प्राचार्य, श्रीनाथ विद्यालय माळशिरस, श्री मधुकर बाबा गुंड, मुख्याध्यापक, महात्मा फुले विद्यालय, सोबत महेंद्र उंडाळे, सचिन बोरावके, दत्तात्रय बनकर आणि विजय नरसाळे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.